तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Siddhagad cha dipak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आणि मम्मी चाललो आहे पुन्हा एकदा सड्यावरती, कारण झाडांना वगैरे पाणी लावायचं आहे. तर मित्रांनो, जातानाचे व्हिडिओ म्हणजे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ टाकता येणार नाहीत, कारण मीच गाडी चालवणार आहे. तर आपण डायरेक्ट आता सड्यावरती भेटू. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग डायरेक्ट सड्यावरती भेटू. तर फायनली मित्रांनो, आपण आता पोचलो आहे सड्यावरती. हे बघा, हे आमचं घर आणि तिकडे मम्मी आहे परड्यात, ते आमचं परडा आहे. परड्यात पण आता घाण आहे जास्त. ही बघा, दारातच बघा किती आहे त्यामुळे, आणि तिकडे त्याच्या ह्याच्यापेक्षा जास्त आहे. तर मंडळी, आणि इकडे आपलं आहे हे मैदान. तर मित्रांनो, हे मैदानात पहिल्या एवढी पोरं असायची खेळायला, तर आता वाजले चार, चार वाजता ते सर्वजण जमा व्हायची. आम्ही सर्वजण क्रिकेट वगैरे खेळायचो. आत्ता बघा कोण नाही, आता सर्व इथं जळून गेले, रान वगैरे असायचं ते आता सर्व जळलं आहे. हे बघा. तर आता आपण बघूया मम्मी काय करते ते. तर मंडळी, हा बघा आमचा, म्हणजे आता आपण पहिल्याच माडाला पाणी लावायला घेतलं आणि हा बघा पाणी पण जास्त लागणार, कारण ऊन पण खूप लागते, त्यामुळे जमीन पण सुकते, त्यामुळे पाणी जरा जास्त लागणार आहे. कचरा बघा आतमध्ये किती आहे तो. अजून खूप तरी बरेच माड आहेत आमचे, पडायला होते. तर मंडळी, हा बघा माझ्या हातात काय आहे. तर मंडळी, हा आहे रिमोट, म्हणजे मी ट्रायपॉड जे यूज करतो ना त्याचा रिमोट आहे. हे ब्लूटूथने कनेक्ट आहे माझ्या मोबाईलला हा रिमोट. तर मी इथून म्हणजे व्हिडिओ चालू बंद करू शकतो इथूनच. हा बघा आहे रिमोट माझा. तर मंडळी, कोण म्हणजे व्हिडिओ करायला करायला कोण माझ्यासोबत मदत नस मदत नसते मला कोणाची, म्हणजे कोण मुलंच नाही आहेत कोण व्हिडिओ काढायला, त्यामुळे हा रिमोट मी यूज करतो. काय हो,
तो मला आलाय तू
तुमचा फोन लावतो लागला नाही मला,
बाजार असताना लागला असता.
लागला नाही. पप्पा करतो मी करतो, मी स्टँडात किती वेळा फिरलो,
असं कसं बाजारात लागला
बाजारात लाग डायरेक्ट कटत होईता. आधी कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे दाखवल्यानंतर डायरेक्ट कट व्हायला लागला.
नंतर मी हॉल मिळून जातो. असं आहे, गाडी आली ना
कोणती
एस टी रे, संध्याकाळी जाय होता हो.
एस टी नाही गेला मग, त्यामुळे लागला नसणार.
हो, अरे पण मला काय करतो, हा येतो का नाही तर मी म्हणजे पसा पस्तावलो.
मी नाही, मी जिममध्ये होतो ना, त्यामुळे वेळ लागला मला.
माझ्या ऐकतो तो करतो
माझा दुसरा नंबर चालू आहे.
चालू आहे तो तुझा फोन नाही आहे माझ्याकडे.
येतो नंतर. जाणार का नाही मुंबईला उद्या?
उद्या हे फुटलं वाटतं, हे कलम फुटलं नाही का?
हा ते नाही, एकदा दोनदा फक्त मारलं, ते नंतर मारलंच नाही.
त्याला घातलं नाही कोणी.
काय
तिथे एक पेरू पण झाला.
पेरू मी लावलंय, इथे पण लावलंय. हा बघा एक
काय बोल,
इथे पण लावलंय.
अच्छा, त्याला खत घालावं लागतं पावसात.
कशाला? आंब्याला
कलमाला म्हण, पेरूला म्हण.
घालाय यंदा. तर मंडळी हे बघा आता भरलंय, वेळ पण होईल पूर्ण भरत बसतो तर. आता हा बघा मंडळी दुसरा माड, हा या वर्षी लावलाय, तो पण ह्याच वर नाही, त्याला दोन वर्ष झाली. हा या वर्षी लावलाय. हा बघा. आणि आमच्या घराची पाठची बाजू, इकडे काकाचं घर आणि त्यांचा माड बघा किती उंच आहे तो. आणि इकडे इकडे मम्मी फोनवर बोलते. पाणी बघा मम्मी, पाणी काय असं होतंय ग? बघ ना, बारीक होतंय परत फास्ट होतंय. तर मंडळी आता मी चाललोय विहिरीवरती, कारण पाणी स्लो येते एकदम. ते विहिरीमध्ये आता पाणी आहे काय नाही ते बघतो, चेक करायला सांगितलंय काकांनी. तर आमची मोटर आहे ना, म्हणजे माझे काका वगैरे आहेत ना, त्यांनी सर्व घेतलेली मोटर आहे. तर इथे काका माझ्या आता एकटेच असतात, कारण तीच तेच मोटर वापरतात. आम्ही पाणी वगैरे लावायला आलो की मोटरचा वापर करतो. आता जाऊन चेक करतो मी पाणी कितपत आहे बावडीत. आता आपण भेटूया डायरेक्ट विहिरीवरती. तर मंडळी आपण पोला पोचलो आता विहिरीवरती. आंबे बघा, तुमच्याकडे आहेत की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा पडले पण आहेत. तर आता आपण पाणी बघूया, चेक करूया किती आहे ते.
आपल्या ह्याच विहिरीवरती आपलं ब्राह्मण भोजन होतं, ज्या मागचा व्हिडिओ म्हणजे बघितलात तुम्ही. तर मंडळी पाणी कमी आहे. चेक. म्हणजे थोडीशी जी मोटरचा पाईप आहे ना, तो हा बघा, हा बघा बाहेर आहे, हा बघा दिसतोय का, थोडासा ब्लर होईल. तर पाणीच कमी आहे त्यामुळे मित्रांनो पाणी आपल्याला सो स्लो येते. तर मंडळी विहिरीतलं पाणीच कमी झालं आहे त्यामुळे आपल्याकडे येत नाही जास्त, म्हणजे प्रेशरनं पाणी येत नाही, कारण आपलं अंतर पण विहिरीचं आणि आमच्या घराचं खूप जास्त आहे, चढाव पण लागतो, त्यामुळे पाण्याचा प्रेशर कमी येतो आहे. तर आता आपण जाऊन सांगू. तर मंडळी हे माझ्या काकाचं घर. हो ते पाण्याची मोटरचं ते हे आपल्या बघा पाईप असतो निळावाला, तो हा तो वर आलाय आणि त्यांची मोटर पण चाल शिपतायत वाटतं पाणी.
चांगलं सांग, पाणी येत नाही, येत नाही ना. नाही तर आमच्या खाल करा, खाल लागल तर नीट लागू.
अशी पाईप आहे ना, पाईपला काळा पाईप जोडलेला असतो बघा निळ्या पाईपाला, तो निळा पाईप दिसतो वर.
येत नाही, देतो असतो बारका.
हा निळा निळा असतो तो. उचलून बघली पण नाही जायत खाली, नाही जायत खाली. मधी मधी घ्या घ्यावी तरच जाणार तो, डुबणार
तुला जमायचं नाही वडा.
नाही मला.
रेसिपीचं त्यावर सोडायचं आणि वडायचं.
हम्म
मशीन चालू आहे ना, तुझी मशीन पाणी वाढलं असणार तर पाणी साठाव आहे मध्ये.
हा हो
तू कधी बंद करणार काय माहित.
बघूया आता. शिंगाड्यांचं चालू आहे बाय.
तर शिपायचं ना.
घर शिपत होतं आता, वलं वलं दिसत होतं मला, म्हणजे बहुतेक शिपून झालं ते. तर मंडळी हे बघा मम्मीने शिपून घेतलेत. इकडे वांगी आहेत, इकडे एक माड आहे. हा बघा आता या माडाला पाणी चालू आहे. तो वाला असताना आपण गेलो खाली, तो बघा तिथे आहे आपला माड. इथे एक आहे, इथे एक आहे.
काय बोलला काय?
चिकू जागा शकतो मात काय नाही.
हम्म, बसा आहे ते तिथे मेंढ मोडून टाकलं माझे.
ये ये
दुडक्याशिवाय आधी बसत नाही तुझ्या आई. केवढ्या हाड्या मारून ठेवल्यात ते भो.
लवकर तरी झाली भाकरी. एक मारा तर झाला का या आबुलीला सोडायचा हा.
मार झाडू. मंडळी बघा, आबोली आबोलीवर माझं लक्षच नाही.
आबुली लक्षच नाही तुझ्या.
इकडं आपली मम्मी स्माईल कर. तर मंडळी हे बघा, आता आबोलीला पाणी घालून झालंय. आता या माडाला, हा इकडे एक माड आहे, इकडे सुपारीचं झाड आहे. हे मीच लावलेलं, म्हणजे आम्हाला स्वातंत्र्य दिनाला शाळेतून भेटलेलं, दोन भेटलेली सुपारी झाड. हे बघा, आता या माडाला लावायचं, थोडं त्याला लावायचं आणि मग घरी जायचं. मला पण आता जायचंय. काका बघू इकडे काय करतायत ते. काय करता हो? हा
पायरीचा हे तोडला ना मरत नाही तो, परत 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 तोडला तर राहणार नाही, तर राहणार तोडला तर परत जिता होतो, मरत त्या परत येतो ना खाली, जिवंत होते बघ पाळा कोणत्या
हा परत जिवंत झाला.
तर दोन तीनदा तोडला तरी तो पाळा जीवन काय खालनं तोडलेला आणि नाही असं काय परत जिवंत होतो.
आता काय कलम लावायचं आहे.
हो.
तर मंडळी इथं कलम लावायचं आहे काकांना.
हं? कोण बोलतोय?
दीपक वरक, Siddhagad cha dipak.
कुणावर कुणावर बोलतो?
हा मी लोकांसोबत
कोण लोक अमक्या?
ओमके नाही, पब्लिक ऑल.
मग काय बोलतो?
मग काहीतरी करतायत काका. हे कशाला टाकतात इथं?
जाळायला
म्हणजे हे कुठे तिथं मूळ कुठे आहे?
हे टाकलायला खाली नाही तर मग ती पाणी पडू.
परत पाला आलता का त्याला?
ठीक आहे, दोन तीन तिसऱ्यांदा काढतो.
तर मंडळी इथे आधी एक झाड होतं, ते मुळातून पूर्ण हे जाय तोडलं तरी त्याला पुन्हा पुन्हा
पालवी येते पाल.
पालवी येते. आणि काका आहे बघा पूर्ण त्याचा बंदोबस्त करतायत, एकदम काम पच्चीस करून टाकणार.
हा नाही नाही नाट करायचं त्याला.
त्याचा नाही नाट करायचं आहे. हे बघा, हे माझ्या काकांचं घर. आंबा मोठं झालं हो, ते बघा.
दुपारी एवढं पण नाही झालं.
हा
दुपारी एवढे पण नाही.
जरा जरा झालं पण ते पडतेत ना. हे बघा इथं आंबे आहेत.
कुठं पडले? पडले आहे
मग खाली किती बारके बारके पडले आता.
काय बोलतो?
मग
मग नाही टिकणार.
मोहर पण पडतो हो त्यांचा, दव पडतो ना.
वातावरण पोषक नाही आहे.
हा
वातावरण पोषक नाही.
हा तेच.
उष्ण.
काका चाललेत, आपण पण आता जाऊया, बघूया. मम्मीने मग कचऱ्याचं एकदम जाळून विल्हेवाट लावलेला आहे. हे बघा. आणि काका आपला तिकडे झाला झाडाचं काम पच्चीस करतोय. ते बघा त्याची विल्हेवाट लावतोय. तर मंडळी आता आम्ही म्हणजे येत असतो म्हणून आमची एवढी सफाई तरी राहते, तरी पण कचरा पडतच असतो. आणि जी लोक मुंबईला आहेत त्यांचा विचार करा किती कचरा झाला असेल, कारण त्यांची घरं बंद आहेत, जे वर्षातून एकदा येतात त्यांच्या घरी घरी काय अवस्था असेल त्याचा विचार करा. आम्ही आठवड्यातून एक दोन वेळा येतच असतो, तरी पण एवढा कचरा पडतो आणि त्यांची घरं बंद आहेत, त्यांचा विचार करा.
काकाच्या तिकडे काहीतरी वेगळाच नशा आहे झाडाला मारायची. बघा पूर्ण प्लॅन करून आलाय आमचे काका. परत एकदा जाऊया आपण. कुऱ्हाड घेऊन आले आता, बघूया काय करतात कुऱ्हाड घेऊन. हम्म
अष्ट्याचं झाड होतं ना इथं, अष्ट्याचं झाड
असतच ते काय असतंय, ते काय असतं?
त्याच्या तो बघ ती पाला दिसतात तो पिंपळाखाली, त्याला अष्टी म्हणतात.
हा
अष्ट अशी तेव्हा याला इथे तोडलं तिथे पाले फुटले. इथे तोडलं ना तर त्याचा पाय तिकडे इकडे तिकडे वळायला बघ.
हम्म तिकडे कसं फुटलं पण?
अशी जातात जमिनीत ही मरायला लय वाटायला.
तर मंडळी
तेव्हा हे झाड होते बघ, ही पायरी, ही पण मीच मीच लावली होती चाळीस वर्षापूर्वी.
हे बघा, हे झाड होतं ते तोडलं कारण त्यांना तिथं कलम लावायचं होतं.
गेल्या वर्षी तोडलं हा
गेल्या वर्षी तोडलं हे बघा. आणि हे बघा इथं झाड होतं आणि त्याला पालवी बघा कुठे आली आहे ती.
त्याच्या पायाला
हे बघा त्याच्या मुळाला पालवी बघा इकडे आली आहे.
हा फुटायला
तर काका त्याचं एकदम काम पच्चीस करायच्या मागं आहेत,
त्याचा बीमोड करायचा माझा.
<laughs> भीमोड करायच्या मागावर आहेत ते. एकदम कुऱ्हाड कोयता पिका घेऊन फिरतायत, त्याच्या मागेच लागतायत आता. कलम कधी लावणार?
पाऊस पडलो
पाऊस पडलं आता आपण काकांच्या मागून जाऊया, काकांकडून काहीतरी ज्ञान घेऊया आपण. हा त्यांना काकांना तर माझ्या झाडं बिडं लावायची जास्त आवड आहे. ते मुंबईला असतात, झाडं बिडं लावायची असेल तर गावाला येतात, त्यांना गावची आवड आहे. काकांचे आमच्या काम चालूच असतं. हे घड काढतो. हा बघा केळीचा घड.
अजून झालाय का?
चला केळी तोडायची ना मुळात. तर मंडळी गावठी केळी बघा, ही बघा प्युअर गावठी आहेत. आणि माड बघा किती उंच आहे तो. मम्मीने तिकडे आग घातली आहे कचऱ्याला परत एकदा. ते काय ना काय करत आहे. उद्या चालेल.
चालू आहे चालू आहे.
पाणी येतं आहे, लक्ष ठेवलं तर जाईल जळून मशीन.
हो,
पाणी जर
पुन्हा एकदा आपल्या काकांचं स्वागत आहे.
तो हा पडला ना, त्याची मशीन चालू आहे ना, म्हणून त्यांची मशीन पॉवरफुल आहे ना. ते काय ते लावलेलं नाही, मेला होतं.
कुठं कोणी लावलेलं आहे?
तू हा मोगऱ्याचं रुजलं ते झाड,
होय ते मोगर आहे काय येऊ
मग काय ते मोगरा असतो
दुसरं आहे ते काय.
नाही दाखव
चिवरणी आहे का नाही? ते कसले झाड हो?
पायरच ती
चिवरणीला लावला तर जगलंच आहे काय? मेली होती बघ.
ती दोनदा लावला मेला तो, तो एकच जगला तो पण
<laughs>
बिबवा घातले तर शिवाय पोरांना रोज शिवाय देतो ना, याला सगळं बिबवा घाला. ते बघ कसं आहे, ते बघ कसं हे ते झाड कसं आहे बघ, फळाक फोडून चाललं.
काका फुल प्लॅनिंग करून आहेत काय? हम्म.
बाकीचं कुठं झाड येईल कसा याच्यामध्ये.
हे बघा मित्रांनो
ॲक्च्युली ॲक्च्युली हे
काय.
ॲक्च्युली कातळ फोडून चाललं ते आतमध्ये इकडं, आणि तो चिवा जगना तिथं कातळ असल्यामुळे ती ते इथपर्यंत कातळच आहे ना.
हो. हम्म. तरी सगळं काकांचं आहे.
तो फुटला नाही, कारण काय ते माती होती नाही ना, कातळ होतं.
हम्म.
पण तो जिता होता, मला त्याच्यावर माती टाकायची होती, तर ह्यांनी त्याला आगच लावून टाकली. अरे इकडे कुठे वनवा नाही, तिथेच वनवा कसा लागला? म्हणजे तो मुळात नेऊन घातला म्हणून लागला ना. काय करते
तर मित्रांनो आता थोडंसं ऊन कमी झालंय बघा. सूर्य आता सध्या हळूहळू मावळत चाललाय. हा
बाजूच्या बाजूला बाजूच्या बाजूला
काय घर आमचं आहे तर खूप झालंय हो.
तो लाईनी
इथं आता मी बांधणार स्लॅबचं इथं
कुठं ह्याच्या लाईनीत मला
एकाला आणि नको, तुम्ही इथे एक बांधा ना.
मला काय करायचं, कोण नाही ते कशाला बाजू
हा स्लॅबचं बांधून ठेवा या, आम्हाला कधीतरी यायचं आला होतं काय मस्त टेरेस वगैरे मस्त हवा खाऊ मस्त पैकी.
कशाला पंधरा सोळा लाख रुपयाची माती करायची उगाच कसं आतलं नाही करून टाकायचं आहे. असा उपयोग उपभोग होत नाही तर काय नाही, ह्याचा तर काय उपयोग होत नाही. आणि खेड्यात राहण्यासाठी हे घर काय वाईट नाही.
हा
खेड्यात खेड्यात सड्यावर राहण्यासाठी हे घर वाईट नाही. साफसफाई करून राहायचं खेड्यात सड्यावर राहण्यासाठी हे घर काय वाईट नाही.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, तेवढं कोणा त्याच्याबद्दल आस्था असेल तर मग ठीक आहे, पण ते आस्था पण नाही ना कोणाला, पोराटोरांना, मग कशासाठी करायचं?
हम्म
मग ते उलट आपलं शिव्या देणार, कशाला तुम्हाला ठेवलं गांड्याच्यानी, तेच पैसे मला ठेवलं असतं बँकेत, नाही तर मला दिलं असतं तर तू पण तेच म्हणशील, कालांतराने तेच म्हणणार तू.
हम्म बरोबर आहे बरोबर.
असं आहे, लक्षात आलं की नाही? असं आहे.
इकडं कधी कालमा लावणार? पावसात लावून टाका, बागायत करून टाका.
नाही पाणी
हा मंडळी, आता कुठं वारं सुटलं, एकदम मस्त वाटतंय जरा शांत. संध्याकाळचं आणि सकाळचं सड्यावरती जरा चांगलं वाटतं. आणि दुपार झाली काय जे वाफा मारतात ना, राहवत नाही एकदम घरात.
मला बांधायचं तिथं बांधणार आहे.
कुठं
मागच्या
डोबी तर
बघितलं रे, शेवटच्या कोपऱ्याला लाईनचा
काकाच्या घराच्या मागच्या त्या काकांचा इथे घर बांधायचा विचार आहे. लोकांना सांगा कुठं घर बांधणार आहे तुम्ही, विचार आहे काकांचा म्हणजे घर बांधायचा.
जागा नाही, बाकी जागा
पण ह्याच्या पुढेच होईल ना हो, हे तुमच्या आडोशे होईल ना हे.
कोणाच्या नाही, तो तिकडे गेला फोटा त्याचा, ह्याचा तिकडे गेला.
मग
आपण इकडे करायचा उजवीवर, तिकडे नाही करायचा.
इकडे करायचं.
तिकडे काय वेळ लागेल तिकडे करायचा पूर्वेला. तुमचं घर आहे ना,
हा काकांचा फ्युचर प्लॅन.
तो असं बांधायचं त्यांना म्हणजे इकडनं सगळं गवत पण टाकायचा त्या इकडनं.
हा हम्म इथं वरतीच बांधायचं ना,
वर बांधलं तर चालेल, पण ते एकदम कातळ
कातळ तेवढं दिसेल तरी, तेवढं हाईट होईल ना तेवढी.
आहे काय करायचं आहे मग थोडं तिथे घ्यायचं, नाही तर मग तिथनं तो सुरू करून इथपर्यंत घ्यायचं. बसवा लागतो कशाने, जेसीबी जेसीबी लेवल करावं लागेल.
हम्म
जरा तो अर्धा कोटा घ्यायचा आणि अर्धा कातळ घ्यायचा, म्हणजे जमीन बसेल ना.
हम्म
आपल्याला काय आपला काय नाही तिकडे तिकडे हे पाठीमागे ते तिकडे आहे, तिथं आपल्याला आपल्याला खेळायला नाही.
हम्म
सावली बसायला
हा त्यांचं प्लॅनिंग बघा, इथे घर बांधायचं आणि दुपारचं जाऊन हे बघा वडाच्या झाडाखाली बसायचं निवांत.
वेळ असलं इथे पण टाकायचं.
आम्हाला रस्ता करून द्या इथनी असा बाजूने एवढा गाडी न्या. मग आम्हाला रस्ता ठेवणार ना, कुठनी ठेवणार मग?
तिकडे नेऊन ठेवावं लागेल.
तिकडनं कुठनी?
ते चांगल्या पोरांचं ऐकत नाही, सांगितलं तिथं म्यार लावून घे म्हणून, ऐका ना बाबा, तिथे चाललं बाबा.
कुठलं वाटतं शेतातलं झालं
हा, तुमची मुलं वगैरे बघतील तुम्ही कुठं घर बा घर बांधायचा प्लॅनिंग करताय व्हिडिओच्या आधारातून. तुम्ही कुठं कुठं गावी जाऊन काय काय करताय ते आता तुम्हाला मुलांना तुमच्या पूर्ण पब्लिकला समजेल तुम्ही काय करताय गावी येऊन. इथे काय करायचा विचार आहे?
झाड लावलं मग बेलाचं, बेलाचं झाड लावलं का बघ,
हा, तर काकांनी हे बघा इथं पण एक बेलाचं झाड लावलं हे बघा.
हिरवं दिसतं ते.
हम्म, पाणी पाहिजे होतं त्याला.
पाण्याची नको गरज त्याला, जगतली सगळी काहीच कर
मग पण त्या सावलीत होणार का ते?
हो ना. वाफा मिळतात ना त्याला, वाफ मिळते त्याला.
पायरीचं झाड आहे ना हे?
हा ते ही पायरी आणि ती पायरी आहे.
मित्रांनो पायर बघा केवढी आहे. आमच्याकडे पायर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. पण दुपारची सावली चांगली भेटते इथे. पहिली इथे पूर्ण अशी काकांच्या म्हशी वगैरे असायच्या, इकडे बांधलेल्या असायच्या पूर्ण बाजूने. आता कोण काय येत नाही, त्यामुळे सगळा कचरा झाला इथं. इथे बसायचो आम्ही पहिले सर्वजण.
पंधरा दिवसात ते कुठे आग लागली की बघ, मुळावरच कसं जळलं.
हा
वनवा येऊन जळेल ना, तर हा पण पत्रा जळेल की नाही, हा पण जळेल की नाही.
हम्म.
हम्म
तर काकांचं या बघा जे म्हणजे चिवाणीचं झाड लावलेलं, बांबू लावलेला,
ते एखाद्या जाळून टाकलं
कोणतरी झालं आहे, कोणत्या आता आम्ही सांगणार नाही. हे बघा मित्रांनो, हे बघ बाजूची जी जागा आहे तिथे पूर्ण कचरा आहे, तिथे जायला नाही आग लागून.
बघ, ते कुठे जळलं नाही बघ,
पण जी ही जागा आहे त्याच्या मुळालाच जळलंय.
त्या मुळावर आग लागली. आनंद घातला
जाऊ दे,
त्याला नीच माणूस लागला.
ते काका शिव्या घालतात आता, शिव्या नका देऊ, लोक तुम्हाला बघतील ना, <laughs> हसतायत.
कसला हलकट माणूस आहे, केवढा नीच माणूस.
तर झाड बघा एकदा, आता संध्याकाळचं जरा चांगलं वाटतंय बघा. सावली बघा त्याची कितपर्यंत पडली आहे ती.
कबड्डी खेळा पीच बनवायचं, कबड्डी खेळा पीच बनवायचं.
हा काकांचा ते पिच कबड्डीसाठी पिच खेळणार कोण?
पण हे मोबाईल आले उडान टपूच्या खेळती,
त्याच्या क्रिकेटचं पिच बनवा ना यार. क्रिकेट साफ करूया ना आपण, मॅची भरवूया काय?
त्याला साफ करायला लागेल. मॅचीवर खर्च आहे दोन तीन लाख रुपये.
दोन तीन लाख नको तर दहा हजार रुपये खूप खूप झालं.
मग
हे बघा, हा हिवाळ्यासाठी कसं आहे, कोणतरी स्पॉन्सर बघायचा आणि मॅचीचे नियोजन मंडप घालायचा आणि बोलवायच्या टीमी आणि एंट्री फी घ्यायची त्यांच्याकडनं जी काय असेल ती.
चढावर चढावर करते तसं. हां,
अशा व्हायचं मैदान आहे आपल्याकडे हे बघा.
दहा हजार.
नाही होणार आहे.
पंधरा वीस हजार रुपये लागतील, पण त्याच्यानंतर आपला फायदा होतो त्याच्यात.
नाही, पन्नास हजार तरी लागतात
नाही पन्नास हजार नाही लागत, थोडं एक स्पीकर लागतं आणि फक्त एक स्टेज लागतो.
आणि त्याला कळवा लागेल ना.
हा कळवायचं लागतं ते सोशल मीडियाच्या, म्हणजे आता मोबाईलवर टाकला ना स्टेटस काही सगळेजण येतात. आणि आता आपल्या गावात सध्या मॅचिंगचं ते करू ना.
पण ते माती बिती माती बिती टाकून करावं लागेल ना ते, पाणी बिणी मारून.
हो ते आधी आपल्याला तयारी करावी लागेल.
त्यातला तज्ज्ञ माणूस आणि त्याला दाखवावं लागेल.
हां
इथे बसायला करायचं असं वरती
हां इथे चांगलं आहे बघा.
आणि आपल्या इथे नाही दाखवायचं. नाही अजून सध्या सध्या पसार आहे ना, काय काम नाही ना, शेती नाही ना, मस्त आहे.
हो तर बघा आता आमच्या इथं मुलं नाही ना, नाही तर आम्ही भरवले असते मॅची.
बाबा
आता सड्यावरती कोण नाही ना मुलं वगैरे.
नाही बाबा अंगण्याला आणावं लागेल
बाबा अंगण्याला कशाला.
ओपनिंगला. तो गावातला की हे आहे ना तो.
हा मैदान आम चांगलं आहे आमच्या क्रिकेटसाठी हे बघा. तर मंडळी आता मी चाललोय घरी, म्हणजे कसाला रूमवरती. तर आपल्यासोबत आज काका होते व्हिडिओमध्ये आणि काकांनी आपल्याला खूप काय काय सांगितलं, ते घर कुठे बांधणार आहेत ते, आणि त्यांनी खूप काय काय म्हणजे इकडे झाडं वगैरे लावली आहेत, त्यांचा प्लॅन खूप आहे. तर आता बघूया काका काय काय करतायत ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.